जळगाव जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. भुसावळ शहरात भरदिवसा 5 ते 6 जणांच्या टोळक्यानं तरुणावर प्राणघातक हल्ला केला. ते तरुणाच्या डोक्यात वार करणार, त्याच दरम्यान हे पाहून घराकडे चाललेल्या पोलीस उपअधीक्षकांनी धावत्या वाहनातून उडी घेतली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. घटनेबाबत अधिक माहिती अशी की भुसावळ शहरात एका तरुणाला बेदम मारहाण करत 5 ते 6 जणांच्या टोळक्यानं त्याच्यावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या टोळक्याकडून तरुणाच्या डोक्यात फरशीनं हल्ला करण्यात येणार होता. मात्र त्याच दरम्यान पोलीस उपअधीक्षकांनी धावत्या वाहनातून उडी घेत या पीडित तरुणाचे प्राण वाचवले. पोलीस उपअधीक्षक कृष्णात पिंगळे हे कार्यालयातून घराकडे जात असताना जामनेर रोडवर होत असलेली हाणामारी पाहून त्यांनी थेट आरोपींवर धावत्या वाहनातून उडी घेत त्यांच्या हातातील फरशी हिसकावून घेतली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. त्यानंतर त्यांनी याबाबत बाजारपेठ पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी संबंधित तरुणाचा जाब घेऊन प्राणघातक हल्ला करणाऱ्या टोळक्यावर गुन्हा दाखल केलाय. पोलीस अधिकाऱ्यांना धावत्या वाहनातून उडी घेऊन या तरुणाचा प्राण वाचवलाय. हा फिल्मी स्टाईल थरार चर्चेचा विषय बनलाय. या प्रकरणात आतापर्यंत 3 जणांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.